येऊन पावती करावी.
बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि.
नमस्कार, मी पत्रकार लेखक अभयकुमार देशमुख. आजचा हा दिवस आपल्या सर्वांसाठीच खूप महत्त्वाचा आहे, कारण की अनेक पिढ्यांच्या जो आपल्यावरती अन्याय होत होता त्या अन्यायाला दूर करण्यासाठी बाबासाहेबांनी आपल्यावरती अनंत असे उपकार केलेले आहेत. त्यांच्या लेखणीतून एक संविधान साकारलेलं आहे, जे संविधान आपल्या गोरगरीब आणि सर्वच समाजासाठी उपयोगाचं आहे. मी स्वतः काही कादंबऱ्या लिहिलेल्या होत्या. दरवर्षी बाबासाहेबांच्या जयंतीला मी काही ना काही तर सोशल मीडियावरती लिहित असतो, पण या वर्षी मला असं वाटलं की मी ज्या कादंबऱ्या लिहिलेल्या आहेत त्या बाबासाहेबांना अर्पण करून त्यांना वंदन करावं आणि त्यांच्या प्रेरणेनं अजून माझ्या लेखणीत वाढ व्हावी यासाठी आज मी हा उपक्रम केलेला आहे. आमच्या इथले सर्व dr babasaheb ambedkar समितीचे सदस्य आहेत, भैया आहेत, मेहरबान आहेत आणि सर्व सदस्य आहेत. या सर्वांना मी एक विनंती करेन, या ज्या मी कादंबऱ्या बाबासाहेबांना अर्पित केलेल्या आहेत आणि त्यांची प्रेरणा घेऊन अजून मी पुढे लिखाण करणार आहे, त्या आपल्या सर्व बांधवांना वाचायला द्या. त्यात समतेचा एक संदेश आहे जो बाबासाहेबांनी आपल्याला कायमस्वरूपी शिकवलेला आहे. जो संदेश मी सुद्धा माझ्या लेखणीतून लिहिण्याचा छोटासा प्रयत्न केला आहे, कारण की ज्ञानाचा महासागर आणि मी यामध्ये खूप मोठा फरक आहे. कारण की बाबासाहेबांच्या तसूभर सुद्धा माझा अभ्यास नाही आहे, कारण की त्यांचं जे शैक्षणिक नॉलेज आहे ते शैक्षणिक नॉलेज आपण आत्मसात केलं पाहिजे आणि वेगवेगळे उपक्रम करून बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे, पहिला पोटाचा प्रश्न सोडवा, नंतर तुम्ही कार्यकर्ता बना. म्हणजे उपाशीपोटी जो असतो तो कार्यकर्ता लाचार बनतो असं बाबासाहेब म्हणतात. म्हणून मला सतत प्रेरणा मिळते. त्या प्रेरणेनं आज मी या आपल्या karad शहरामध्ये बाबासाहेबांना माझ्या ज्या काही 5 कादंबऱ्या लिहिल्या त्या अर्पण केलेल्या आहेत आणि यापुढे सुद्धा ज्या कादंबऱ्या लिहीन त्या दरवर्षी मी या ठिकाणी येऊन बाबासाहेबांना अर्पण करेन.